9 दिवसाचे नवरत अंबाबाईचं जोड गीत, आणि अंगणी खेळे परशुराम बाळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. या नवरात्रीनिमित्त मी गीत जोडण्याचा प्रयत्न केला, पण एखादा शब्द जर चुकून उकून खालीवर झाला असला तरी सगळे समजून घ्या आणि गीत कसं वाटलं ते कळवा. देवीच्या मंदिरी गर्दी झाली ना अंबाबाईची फेरी आली. देवीच्या मंदिरी गर्दी झाली ग अंबाबाईची फेरी आली. जरा बाजूला राहू द्या चोळी माय पातळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. जरा बाजूला राहू द्या चोळी माय पातळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग, आंबाला माझ्या खेळू द्या मोकळ. कंपाळी मळवट भरून ग हिरव पातळ नेसून, कंपाळी मळवट भरून ग हिरव पातळ नेसून, हिरव पातळ नेसून नाली बाई वाघावर बसून, पायात पैंजण वाजते खळखळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. पायात पैंजण वाजते खळखळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग, आंबाला माझ्या खेळू द्या मोकळ. जमल्या साऱ्या दर्शनासाठी ना अंबाबाईची भरत्या वटी, जमल्या साऱ्या दर्शनासाठी ग अंबाबाईची भरत्या वटी. कवड्याची माळ शोभत माय तिरसुळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. कवड्याची माळ शोभत माय तिरसुळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग, आंबाला माझ्या खेळू द्या मोकळ. देवीचं रान डोंगरावर नैना मारिले दैत्यासुर, देवीचं रान डोंगरावर गैना मारिले दैत्यासुर, अन नैनात शोभून दिसत माय काजळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. नैनात शोभून दिसत माय काजळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग, आंबाला माझ्या खेळू द्या मोकळ. माळ परडी देवीच्या हाती ग लावून कापराच्या ज्योती, माळ परडी देवीच्या हाती ग लावून कापराच्या ज्योती, लावून कापराच्या ज्योती ग करुबाई आंबाची आरती, लावून कापराच्या ज्योतीन करुबाई आंबाची आरती. गोंधळी वाजे चौघडा संबळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. गोंधळी वाजे चौघडा संबळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग, आंबाला माझ्या खेळू द्या मोकळ.
9 दिवसाचे नवरत्न अंबाबाईचं जोड गीत. 9 दिवसाचे नवरत अंबाबाईचं जोड गीत. अन अंगणी खेळे परशुराम बाळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. अंगणी खेळे परशुराम बाळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग, अंबाला माझ्या खेळू द्या मोकळ.